स्ट्रगल पिरियड पूर्ण पाहिलेला आहे.
स्ट्रगल पिरियडला तर मजा केली मी तर बोल. आता असं वाटतं की यार <laughs> उगाच झालं, ते चांगलं होतं, ते उगाचच जायला झालं असं झालं मला.
ते चांगलं ते चांगलं होतं, ते चांगलं होतं.
म्हणजे काय काय तर आपोआपच बोलायचे बंद झाले, काय कायना राग यायला लागला, काय काहींनी सांगितलं बोलायचंच नाही, काय काहींनी सांगितलं की याच्यासोबत कामच करायचं नाही, काय काय बोलतात की ठीक आहे, बोलणाऱ्याचं तर आपण तोंड धरू शकत नाही ना.
बंद.
बोलणे तो बाबा, तुम लोग बडे लोक आहेत, काय बोल सकते.
पण अ, असं कुठली जवळची व्यक्ती आहे जी जी नाही बोलत आहे, तिच्याबद्दल थोडंसं वाईट वाटतं आणि
नाही, माझे सगळेच मित्र आहेत, सगळेच मित्र आहेत. असं स्पेसिफिक असं कोणी नसतं.
पण अशी कुठली व्यक्ती आहे का जिच्या न बोलण्याने की तू मिस करतोयस की नाही यार, ही माझी जवळची होती, हिने मला म्हणजे हिच्या आणि माझ्यामध्ये जे काही झालं ते आता विसरून आपण पुन्हा एकदा परत एकत्र यावं किंवा मैत्री करावी?
नाही, पण मला असं म्हणायचं की मी एवढी इमानदार इमानदारीने वागवतो मी प्रत्येकासोबत. मला नाही वाटत मी कोणाला मिस करतो, मला नाही मिस करायचं. माझ्याबद्दल प्रेडिक्ट कोणी केलं? तूच. जेव्हा तुला चांगलं वाटेल
अच्छा, म्हणजे समोरून आली एखादी व्यक्ती.
आला आली तर हा, कारण लक्षात घ्या, तुम्ही ठरवलं ना की हा असा आहे, आधी तर मी चांगलाच होतो ना, बरोबर की नाही?
आधी म्हणजे आताही तू चांगलाच आहेस.
नाही, मी जे जे गेले त्यांच्याकरता बोलतोय आपण की अरे हा यार आधी चांगला होता, आता मला आवडत नाही, ठीक आहे, जेव्हा तो आवडायला लागेल तेव्हा फोन करायचा, बोलू.
पण हं.
पण तेव्हा तसं रिलेशन असेल की नाही हे मी सांगू शकत नाही, त्याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. ऐसा है बॉस, ये दुनिया बहुत बिगड़ी है गायतोंडे साहब, इधर बिगड़ा हुआ होना बहुत जरूरी है. ते सिनेमातले डायलॉग जुन्या लोकांनी खूप चांगले चांगले लिहिले,
म्हणजे खरे आहेत कुठेतरी.
म्हणून ते लिहितात ना. रायटर कसे काय लिहितात? त्यांनी कुठून तरी अनुभव घेतलेला आहे, त्यांना गॉड गिफ्टेड आहे, म्हणून ते लिहितात. ये दुनिया बहुत बिगड़ी हो गायतोंडे साहब, इधर मस्त डायलॉग बच्चन साहेबांचा.
बरं, तुला सडनली म्हणजे जसं तू बच्चन खूप मोठा फॅन आहे, सगळेच फॅन, सगळेजण.
मीच नाही सगळे, म्हणजे दिलीप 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 कुमार साहेब, राजकुमार साहेब, राज कपूर साहेब, दिलीप कुमार साहेब झाले, बच्चन साहेब झाले, राजेश खन्ना साहेब झाले, भाऊ फुले झाले, सर साहेब झाले, नंतर डॉक्टर श्रीराम लागू सर झाले, दादा गोसावी सर झाले. मी अशीच कोणाशी तरी बोलत होतो यार, काय लोक होऊन गेले यार, एक तो एक काय करून ठेवलंय.
जर तुला ऑफर आली ॲडची किंवा एखाद्या छोट्याशा सिनेमाची, सिनेमात एक छोटीशी भूमिका मिळते तुला बच्चन सरांबरोबर,
अरे माझं त्या ड्रीमच त्यांच्याबरोबर काम करायचं.
सो तुझी रिॲक्शन काय असेल? पहिला फोन करून कोणाला सांगशील की भाई कॉल आला मला फायनली बच्चन साहेबांसोबत काम करायचं, हे कोणाला?
आहे ते आपले एक दोन राकेश, शशी, जे काय माझे जवळचे दोघे जण आहेत गेली पंधरा वर्ष, त्यांना सांगेन. आणि माझे डिरेक्टर विशाल देवरुखकर सर, त्यांना एक सांगेन. ते सध्या सध्या म्हणजे माझं खूप त्यांच्याबरोबर सध्या बोलणं चालणं आहे, शेअरिंग आहे आमचं एकमेकांसोबत आणि माझे मोठे बंधू आहेत ते, त्याच्यामुळे म्हणजे मोठे बंधूच मी त्यांना हे केलेलं आहे. डिरेक्टर म्हणून नाही, त्यांना कधी कामसुद्धा मागवलं, त्यांनाही माहिती आहे गौरव कधीच कामासाठी मला कधीच फोन करत नाही, कधीच. मैत्री झाली बॉयज फोरपासून ती मैत्री झाली आणि मी कधीच कोणाला फार काम मागत नाही, कारण ज्याच्या त्याच्या लेन्समध्ये आपण कसे दिसतो ते त्यांना माहिती आहे ना. परफेक्ट बसलो तर ते बोलवतीलच आपल्याला की अरे तू ये बाबा आपल्या सिनेमा.
सो.
मला सिनेमा करायचा आहे, खूप सिनेमा करायचा.